श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आज थोर दत्त अवतारी महापुरुष सद्गुरू श्री नाना महाराज तराणेकर यांची पुण्यतिथी. नाना महाराज हे पंचम दत्त अवतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांचे गृहस्थाश्रमी शिष्य. नाना महाराजांचं दत्त संप्रदायातील स्थान अनन्यसाधारण असं आहे. नाना महाराजांनी दत्तभक्तीचा प्रचार प्रसार जीवनभर केला. नानांनी आपलं हे कार्य इंदूर, मध्य प्रदेशातील इंदूर इथून सुरू केलं होतं आणि नाना महाराजांच्या रूपामध्ये अनेकांना थोर असे दत्तात्रेय प्रभू गुरु म्हणून लाभले. नानांनी अनेकांना अनुग्रह दिला, अनेकांवरती कृपा केली. नानांनी करुणा त्रिपदीचा दिगंबरा दिगंबरा या महामंत्राचा प्रचार प्रसार सर्व जगभर केला. आज करुणा त्रिपदी परिवाराच्या रूपामध्ये नानांचा हा वटवृक्ष जगभर पसरलेला आहे. नानांचं चरित्र, चैतन्याचा आनंद व मार्तंड महिमा यामध्ये नानांचे अनेक दिव्य प्रसंग आपल्याला वाचायला मिळतात. प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे चरित्र आहे. अशा नाना महाराजांच्या चरणी मी शिरसाष्टांग कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो आणि इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय नाना. नमस्कार.